लोण्यासारखे मऊ, तोंडात टाकताच विरघळणारे, न मावा न चासणी, झटपट बनणारे, सर्वांना आवडणारे नारळी पौर्णिमे स्पेशल नारळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ही एक वाटी मी ओले खोबरे घेतलेले आहे. ओले खोबरे ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं. तुम्हाला नारळ नसेल खोवायचा तर नारळ घ्यायचा, फोडायचा, त्याच्या पाठीमागचं साल आहे ते काढून टाकायचं सोलण्याच्या साहाय्याने आणि त्याला छोटे छोटे तुकडे करून मिक्सरमध्ये त्याला बारीक करून घ्यायचा. हे मी खोवलेलं आहे नारळ, हा मी मिक्सरमध्ये टाकून घेतला. त्याच्यामध्ये एक वाटी नारळाचा किस आहे, तर आपलं एक वाटी दूध घेतलेलं आहे. हे नारळाची पेस्ट अजून झाली नाही आहे, तर त्याच्यामध्ये जे राहिलं होतं दूध एक वाटीमधलं ते दूध टाकून घेतलं. त्याच्यामध्ये 4-5 काजू टाकून घ्यायचे. काजू टाकून घेतले की आपले जे नारळाची पेस्ट आहे त्याला अगदी खव्यासारखी टेस्ट येते. हे पहा, आता नारळाची पेस्ट एकदम मऊसूद झालेली आहे. हे आता बाजूला ठेवूया. आता आपण लाडू करायचे तर त्याची तयारी करूया. ही पॅन घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकलं. आपलं तूप गरम झालेलं आहे, तर आपण जी पेस्ट करून घेतली होती नारळाची आता ती टाकून घेऊया. अगदी मंद गॅसवर चांगलं असं शिजू द्यायचं ह्याला. हे हलवत राहायचं. हलवत राहिलं की आपल्या नारळाची पेस्ट आहे ती खाली चिटकत नाही. हे आपल्या एका बाजूला आता मिश्रण तयार होत आहे. तोवर आपण एका वाटीमध्ये गरम दूध घेतलेलं आहे एका डिशमध्ये, त्याच्यामध्ये थोडंसं केशर टाकलेलं आहे. हे आपल्याला नंतर लाडूला वरती लावायचं आहे म्हणून ते तयारी करून ठेवले. हे आपलं मिश्रण आता घट्ट होत आले, तर त्याच्यामध्ये मी साखर टाकलेली आहे पाऊण वाटी. साखर कमी जास्त केली तरी चालेल. परत चांगलं हलवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडीशी मी मिल्क पावडर टाकून घेते. तुम्हाला आवडत असेल तर टाकली तरी चालेल, नाही टाकली तरी चालेल. मिल्क पावडर टाकली की आपल्या लाडूचं टेक्स्चर आहे ते एकदम एकदम घट्ट होतं. हे आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता मिश्रण तयार झाले कसं ओळखायचं, तर त्या मिश्रणामध्ये असा पलेता वरती उभा करून ठेवायचा. तो असा सरळ रेषेत उभा राहिला की आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. हा आपला पलेता सरळ रेषेत उभा राहिला म्हणजे आपलं मिश्रण आता तयार झालेलं आहे. ते मिश्रण अर्धा तास तरी थंड करून घ्यायचं आणि परत चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे मी हाताला थोडंसं तूप लावून घेते. आता आपण लाडू वळणार आहोत. हे मी छोटे छोटे लाडू वळून घेते. ह्याला मिनी लाडू बोलतात. हे प्रसादासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी, घरात खाण्यासाठी असे छोटे छोटे लाडू केले पुरवठ्याला येतात आणि मुलांना खायलाही ते आवडतात छोटे छोटे लाडू. तर हे सगळे आता लाडू मी असे बनवून घेते. लाडू सर्व आपले आता वळून झालेले आहेत.
गोल गरगरीत एकसारखे लाडू आपले तयार झालेले आहेत. एका वाटीमध्ये आपले 12-13 लाडू तयार झालेले आहेत. आता आपले लाडू तयार झाले तर आपण हे केशरचं दूध तयार करून ठेवलं होतं, त्याच्याने थोडे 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 वरती असं लावून घेते केशर त्याच्यावर लाडूवरती, आणि ड्रायफ्रूट आहेत ते थोडेसे लावून घेते. हे तुम्हाला आवडत असेल तर करायचं, नाही केलं तरी चालतं. आता तुम्हाला एक हे लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी एकदम मऊसूत लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हालाही माझी लाडूची छोटीशी रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला थोडी जरी माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.